भारतीय हवाई दलानं पाकिस्तानच्या हद्दीत घुसून दहशतवादी तळांवर केलेल्या कारवाईचं नगरमध्ये माजी सैनिकांच्या जय हिंद सैनिक सेवा फाउंडेशननं स्वागत केलंय. फाउंडेशनतर्फे पाईपलाईन रोडवरील एकविरा चौकात फटाके फोडून जल्लोष करण्यात आला.
पुलवामा दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय हवाई दलानं पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले. भारतीय हवाई दलाच्या या कामगिरीनं देशभरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. नगरमध्ये माजी सैनिकांच्या जय हिंद सैनिक युवा फाउंडेशनच्या वतीनंही जल्लोष करण्यात आला. पाईपलाईन रोड येथील एकविरा चौकात हातात तिरंगी ध्वज घेऊन फटाक्यांच्या आतषबाजीत हा जल्लोष करण्यात आला. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष शिवाजी पालवे, भाऊसाहेब करपे, निवृत्ती बाभड, संतोष शिंदे, महादेव शिरसाट, संतोष मगर, कुशल घुले, सतीश घुमरे, गणेश भांबे, सचिन दहीफळे, संजय पाटेकर, विठ्ठल लगड, भाऊसाहेब देशमाने, सुनील गुंजाळ, नवनाथ किसे, सुनील शिरसाट, माजी नगरसेवक बाळासाहेब पवार, संभाजी वांढेकर, जगन्नाथ जावळे, चंपती मोरे, नितीन बोक्से, जनार्दन जायभाये आदींसह माजी सैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पाकिस्तानमध्ये जाऊन जो एअर अटॅक केला आहे त्यासाठी प्रथमतः मी सर्व सैनिकांचे अभिनंदन करतो. भारतीय सेनानी 14 फरवरीला जो पाकिस्तानने 14 फरवरीला पुलवामा जो भ्याड हल्ला केला होता त्यावेळेस आपले 40 जवान शहीद झाले होते. त्याच्या बदल्यामध्ये भारतीय सेनाने आज त्यांचे जैश ए मोहम्मदचे 400 उग्रवादी त्यांना मारलेले आहे. त्यामुळं सर्व भारतीय सेनाचा मी मनापासून अभिनंदन करतो. आज आम्ही जय हिंद सैनिक सेवा फाउंडेशनच्या वतीने अहमदनगरमध्ये त्या कार्याचा सर्जिकल स्ट्राईक 2चा आम्ही जल्लोष साजरा केला आहे.
पुलवामामध्ये जो हल्ला झाला होता भ्याडाचा, त्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सैन्यानं आज सकाळी जे चोख प्रत्युत्तर दिलं आणि पाकिस्तानचे एक 400 आतंकवादी त्यामध्ये मारले गेले. म्हणजे चोख प्रत्युत्तर भारतीय सैन्यानं या पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्याला दिलेला आहे आणि त्याचा आनंदोत्सव साजरा करण्याकरता आम्ही इथं एकविरा चौकामध्ये जय हिंद सैनिक सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी फटाके वाजून आनंदोत्सव साजरा केलेला आहे आणि भारतीय सैनिकानं पाकिस्तानला जशास तसं उत्तर दिलं आहे.
मी जे कार्य केलं आतापर्यंत ते माझ्या देशासाठी खूप काही केलं आहे, पण तरी पण आम्ही तुम्हाला सांगत होतो पाकिस्तान हो, जियो और जीने दो, जियो और जीने दो, लेकिन आप लोग नहीं मानने वाले. हमारे हाथ में क्या है, हम सब दिखा देंगे आपको, मानो आप लोग, लेकिन आप लोगों ने नहीं माना. आप लोगों ने जो भयानक हल्ला किया ना, हमारे जो सैनिक आप लोगों ने आघात मार दिए है, वो हमने उसका बदला लेना था, ले लिया हमने. उसके हमने 200-400 लोग मार दिए आप लोगों के. क्यों कि आप लोग हमने पहले बताया था भाई, आप लोग जियो और जीने दो, कुछ हम आप लोगों के पीछे कुछ हमने कोई आप लोगों को तकलीफ नहीं दिया, कभी कुछ नहीं, हमने अपने तरह से जिए, हमने देश की सुरक्षा किया, लेकिन आप लोग हमारे को जीने नहीं दे रहे ठीक से. हमने लास्ट में सोचा नहीं भाई अब इनके बस की बात नहीं, हमें इनको कुछ देना पड़ेगा, कुछ दिखाना पड़ेगा, लेकिन हमने जो दिखाना था हमने दिखाना शुरू कर दिया है. फिर भी आप लोगों को नहीं मानना है तो मत मानो, हमने जो करना हमने करना और करते रहेंगे बोलना. अगर दोबारा यही ऐसी हरकत करते रहोगे आप लोग जियोगे नहीं, ठीक से जियोगे नहीं, तल तल के मरोगे आप लोग, तल तल के मरोगे.
आज अहमदनगर जिल्ह्यामध्ये, अहमदनगर शहरामध्ये जय हिंद सैनिक सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून काल भारतीय सेनेनं जो पाकिस्तानमध्ये घुसून जो आतंकवादीवर हल्ला केला आणि सुमारे 400 ते 500 आतंकवादी त्या ठिकाणी ढेर केले, याचा आनंद या ठिकाणी आम्ही जय हिंद सैनिक सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून आज या ठिकाणी साजरा करतोय. पाकिस्ताननी भारतीय लष्करावर पुलगावामध्ये जो हल्ला केला आणि 40 जवान आमचे शहीद झाले, खूप आम्हाला त्या गोष्टीचं दुःख होतं. परंतु आज पाकिस्तानला आम्ही दाखवलंय की तुम्ही आमच्या नादी लागू नका, तुम्ही आमचे 40 जवान शहीद केले, आज तुमचे 400 आतंकवादी ठार झालेत आणि तुम्ही जर येणाऱ्या काळामध्ये भारत देशाकडे जर वाकड्या नजरेने पाहिलं तर तुमची नजर त्या ठिकाणी काढली जाईल. कारण खऱ्या अर्थानं आज आम्हाला गर्व वाटतो की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी खूप मोठं पाऊल देशहितासाठी उचललं आणि मी एक सैनिक असल्यानं मला खूप आनंद वाटतो. त्यामुळे आजच्या या आनंद उत्सवात संपूर्ण भारतवासी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. मी संपूर्ण भारतवासियांच्या वतीनं देशाचे पंतप्रधान व सर्व सैनिकांचं या ठिकाणी खरंच कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि आपल्या कार्याला सलाम करतो, आपल्याला शुभेच्छा देतो.
आमची गरज पडली
आणि आम्ही माजी सैनिकसुद्धा येणाऱ्या काळामध्ये आमचे माजी सैनिकसुद्धा आम्ही सज्ज आहोत की आपण आम्हाला आदेश द्या, आम्ही त्या ठिकाणी बॉर्डर वर येऊन पाकिस्तानची दोन हात तयार करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी तयार आहोत.
आमची गरज पडली तर.
भारत सरकारनं आम्हाला आदेश द्यावा, आम्ही सुद्धा तयार आहोत. परंतु आपल्या देशाचा सन्मान, आपल्या देशाचा तिरंगा कुठल्याही परिस्थितीमध्ये अखंड विश्वामध्ये फडकत राहिला पाहिजे, ही आमची त्या ठिकाणी शपथ आहे.
प्रतिनिधी मयूर नवगिरे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.